बऱ्याचदा बऱ्याच लोकांना असं वाटतं, सुरतच्या व्यापाऱ्यांचे व्हिडिओ बघून असं वाटतं की आपण सुद्धा कपड्यांचा व्यापार सुरू केला पाहिजे. पण तुम्ही ज्या लोकांचा व्हिडिओ बघता आहे, ज्या कंपनीचा, ज्या ब्रँडचा व्हिडिओ बघता आहे, ते लोक खरंच तुम्हाला त्या क्वालिटीची ती वस्तू त्या प्राइस रेंजमध्ये देणार आहेत का? खरंच अशी कोणती कंपनी आहे का की जे ब्रँड तुम्हाला जे सांगतायत तेच देणार आहेत? आणि असा कोणता ब्रँड आहे का की जो तुम्हाला खरंच त्या क्वालिटीमध्ये त्या प्राइस रेंजमध्ये ती प्रॉडक्ट देणार आहे? जर असा कोणता ब्रँड असेल तर तो कोणता? अशी कोणती कंपनी आहे का, असा कोणता ब्रँड आहे का की जो तुम्हाला जे सांगणार आहे आणि तेच देणार आहे? इतका जेन्युइन प्रामाणिक कोणता ब्रँड असेल तर तो ब्रँड आहे Apple lifestyle industries limited. आपल्याकडे तुम्हाला सर्व काही जे दाखवलं जातं तेच वस्तू मिळणार आहे आणि जे काही व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवतो त्याच प्राइस रेंजमध्ये तीच क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे आणि सर्व गोष्टी मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळणार आहे. दोन हजार चार पासून आपण आतापर्यंत काम करत आहोत आणि आपल्याकडे जे आपले पंधरा वर्ष जुने कस्टमर आहेत ते सुद्धा अजूनपर्यंत खरेदी करता आहेत. तर तुम्ही विचार करू शकतात की किती जेन्युइननेस सोबत काम होतो. आणि दुसरी एक गोष्ट सांगते की आम्ही कस्टमर सॅटिस्फॅक्शनवर जास्तीत जास्त फोकस करतो, कारण की कस्टमर सॅटिस्फॅक्शन हीच आमची फर्स्ट प्रायोरिटी आहे. किती चांगलं मार्जिन कमवू शकतात या सर्व साड्यांवर, कारण की या सर्व साड्या तुम्हाला मिल दरात अवेलेबल होणार आहेत. आणि सपोज तुम्ही ही साडी आपल्याकडून जर तीनशे रुपयाला घेतली तर तुम्ही जास्तीत जास्त हिला आठशे ते नऊशे रुपयाला सेल करू शकतात, हे ना. घरून जरी तुम्ही काम करत असाल तरी सुद्धा या सर्व प्रकारच्या साड्या तुम्ही चांगल्या पद्धतीने सेल करू शकतात. आणि आपला वीस वर्षाचा अनुभव आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल, काही क्वेरी असेल, काही समजत नसेल, तुम्हाला काहीच नॉलेज नसेल, झिरो पर्सेंट जरी तुम्हाला नॉलेज असेल तरी सुद्धा तुम्हाला बिझनेसचं ए पासून तर झेड पर्यंत सर्व नॉलेज आपण तुम्हाला देणार आहोत. आणि अशा पद्धतीचं कलेक्शन ठेवल्यानंतर ते कसं विकायचं, काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये जे कलेक्शन दाखवते आहे, प्रत्येक वेळेस कॅटलॉग घेऊन येते, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलर मॅचिंग दाखवते आहे. बघू शकतात की एका डिझाईन मध्ये एक सेम डिझाईन सेम पॅटर्न मध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन्स मिळून जातात आणि कलर सुद्धा खूप सुंदर सुंदर असणार आहेत. आणि हे कलेक्शन कसं विकायचं, काय करायचं, सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्यासोबत जुळून सर्व काही करू शकतात, बिझनेस करू शकतात. आणि एक्झिस्टिंग बिझनेस बिझनेसमध्ये ग्रोथ पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, कारण की आपल्या एक्सपर्ट टीम कडून तुम्हाला सर्व काही शिकवलं जाणार आहे. ही साडीचा फॅब्रिक कोणता आहे, डिझाईन कोणती घ्यायची, कोणती परचेस करायची, कशी विकायची, किती मार्जिन लावायचं, सर्व काही तुम्हाला सांगितलं जाणार आहे. ही झाली नवीन बिझनेस करणाऱ्यांची गोष्ट. पण तुमचा ऑलरेडी बिझनेस जरी असेल आणि तुम्हाला नॉलेज जरी असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्याकडे येऊन परचेसिंग करू शकतात, कारण की रेटमध्ये शंभर टक्के तुम्हाला डिफरन्स मिळणार आहे. ही ॲपल लाईफस्टाईलची गॅरंटी आहे. या गॅरंटी सोबत आम्ही हा माल विकत आहोत, ठीक आहे ना.
तर ही गॅरंटी आहे. आणि सोबतच तुम्हाला अजून एका गोष्टीची गॅरंटी मिळणार आहे, ती म्हणजे कपडा, कलर आणि फॅब्रिकची गॅरंटी आणि क्वालिटीची सुद्धा हंड्रेड पर्सेंट गॅरंटी तुम्हाला मिळणार आहे. ही साडी धुतल्यानंतर हिचा जरा पण कलर जाणार नाही, फेड होणार नाही, श्रिंक होणार नाही. हंड्रेड हंड्रेड पर्सेंट गॅरंटी तुम्हाला मिळत आहे. आणि तुम्ही सुद्धा हे सर्व कलेक्शन व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून परचेस करू शकता. सेकंडली, वर्ल्ड वाईड शिपमेंटचा ऑप्शन अवेलेबल आहे. आणि थर्ड, तुम्हाला लाईव्ह व्हिजिट करून जर पर्चेसिंग करायची असेल, मी माझ्या सर्व व्हिडिओजमध्ये सांगत असते की तुम्हाला इथे येऊन पर्चेसिंग केली पाहिजे. इथे या, तुम्ही बघा, पारखून निरखून सर्व गोष्टी विकत घ्या. ॲपल लाईफस्टाईल एक अशी एकमेव कंपनी आहे जिथे तुम्हाला या सर्व गोष्टी सांगितल्या जातात की तुम्ही इथे या आणि मगच पर्चेसिंग करा, कारण की सुरतमध्ये बऱ्याच प्रकारचे बरेचसे फ्रॉड होत असतात आणि एवढं काही मी व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत. इथे आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. आणि ऑटोवाले, डी एल ब्रोकर, हॉटेलवाले सुद्धा ब्रोकर असतात, त्यांचा ब्रोकरेज चार्ज असतो, त्याच्यामुळे तुम्ही इथे येऊन फसवू नका, कॉल करून या. आपल्याकडे पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटी अवेलेबल आहे. आशीर्वाद टेक्स्टाईल मार्केट, सारोली, सुरत, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा कम्प्लिटली ॲड्रेस दिला गेलेला आहे, कॉल करून या, तुम्हाला सर्व सुविधा मिळणार आहेत. आणि एक गोष्ट सांगते, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या अशा मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा की ज्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा आहे आणि त्यांना गरज आहे हा व्हिडिओ पोहोचवण्याची. सोबतच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.